नमस्कार मंडळी, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना ही दारिद्र्य रेषेखालील विधवा महिलांसाठी सामाजिक न्याय विभागामार्फत राबवली जाते. या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे म्हणजे विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, चाळीस ते एकोणऐंशी वर्षाच्या दरम्यान वय असावं, विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला व मोठ्या मुलाचा वयाचा दाखला आवश्यक, किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्य रहिवासी असल्याचा दाखला आवश्यक आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो या गोष्टी यासाठी आवश्यक आहेत. अर्ज मंजूर जर झाला तर या योजनेचा लाभ म्हणजे दरमहा पंधराशे रुपये त्या विधवा महिलेस हे सामाजिक न्याय विभागाकडून दिले जातात. आता अर्ज कुठे करायचा तर तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्र जे असतात या ठिकाणी जाऊन आपण हा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेचा अर्ज करू शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.